नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक सात ऑक्टोबर, जागतिक दिन, जागतिक कापूस दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. सात ऑक्टोबर तीन हजार सातशे एकसष्ट तीन हजार सातशे एकसष्ट इसवी सन पूर्व हिब्रू कॅलेंडरनुसार जगाचा पहिला दिवस. सात ऑक्टोबर एकोणीसशे पाच पुण्यात विलायती कपड्याची होळी झाली. परदेशी मालावर बहिष्कार टाकण्याचा हा पहिलाच प्रयोग. सात ऑक्टोबर एकोणीसशे बारा हेलसिंकी स्टॉक एक्सचेंज उघडले. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस महात्मा गांधींनी नवजीवन हे वृत्तपत्र सुरू केले. सात ऑ सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस के एल एम या विमान कंपनी म्हणून स्थापन झाली. सात ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस पाच छोट्या कंपन्याच्या एकत्रीकरणाने एअर फ्रान्सची स्थापना झाली. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास जर्मन लोकशाही प्रजासत्ताक पूर्व जर्मनीची स्थापना. सात ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न यू एस क्रूच्या अंतराळ उड्डाण प्रकल्पाचे नाव प्रोजेक्ट मार्करी असे करण्यात आले. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ सोव्हिएत प्रोब लुना तीनने चंद्राच्या दूरच्या बाजूची पहिली छायाचित्र प्रसारित केली. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तर ओमानचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश. सात ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव फॉक्स न्यूज चॅनलचे प्रसारण सुरू झाले. सात ऑक्टोबर दोन हजार एक अकरा सप्टेंबरच्या हल्ल्याला उत्तर म्हणून अमेरिकेने अफगाणिस्तानवर हल्ला केला. सात ऑक्टोबर दोन हजार दोन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचे असेंब्ली सुरू ठेवण्यासाठी स्पेस शटल अटलांटिसचे एस टी एस एकशे बारा वर प्रक्षेपण. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाचे जन्म. सात ऑक्टोबर अठराशे सहासष्ट कृष्णाजी केशव दामले तथा केशवसुत, मराठी काव्याचे प्रवर्तक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सात नोव्हेंबर एकोणीसशे पाच. सात ऑक्टोबर अठराशे पंच्याऐंशी निल्स बोहर, अणूचे अंतरंग स्पष्ट करणाऱ्या शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे डॅनिश पदार्थ वैज्ञानिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट. सात ऑक्टोबर एकोणीसशे हायनरिक हिमलर, जर्मन नाझी अधिकारी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणतीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. सात ऑक्टोबर एकोणीसशे सात प्रागजी डोसा, गुजराती नाटककार व लेखक, नेहरू पुरस्कार व साहित्य अकादमी पुरस्कार विजेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव. सात ऑक्टोबर एकोणीसशे चौदा बेब बेगम अख्तर, गझल, दादरा आणि ठुमरी गायिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर. सात ऑक्टोबर एकोणीसशे सतरा विनायक महादेव कुलकर्णी, कवी व बालकुमार साहित्यिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा मे दोन हजार दहा. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस ग्रॅमी फर्ग्युसन, आयमॅक्स कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक यांचा जन्म. सात ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न व्लादिमीर पुतीन, रशियाचे चौथे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. सात ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ शमोन कोवेल, एक्स फॅक्टर आणि ब्रिटन गॅट टॅलेंटचे निर्माते यांचा जन्म. सात ऑक्टोबर एकोणीसशे साठ अश्विनी भिडे देशपांडे, शास्त्रीय गायिका यांचा जन्म. सात ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर झहीर खान, भारतीय जलदगती गोलंदाज यांचा जन्म. सात ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी अभिजित सावंत, भारतीय गायक यांचा जन्म. चला तर मग पाहूया सात ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू.